तर आजची रेसिपी आहे गरवलेल्या माशाचे कालवण. हे मासे इतर माशांपेक्षा अतिशय ताजे व खाण्यासाठी अतिशय रुचकर लागतात. तर याची आपण रेसिपी आता सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणासाठी आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे, 4 ते 5 सुक्या मिरच्या, तसेच 4 ते 5 लसूण आपल्याला तिथे पाकळ्या लागणार आहे, तसेच अर्धा कांदा इथे आपल्याला लागणार आहे. हे वाटण आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तसंच कालवणासाठी आपल्याला कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपल्याला लसूण पहिल्यांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपले घरगुती मसाले जसे की हळद, तिखट, त्यानंतर आपल्याला कोथिंबीर यामध्ये टाकून ती नीट भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण वाटण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण ते भाजून घ्यायचं आहे. तसंच आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण लास्टला कोकम व चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तसंच नंतर कापून घेतलेले मासे त्यामध्ये आपण सोडून द्यायचे आहेत व झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनटं तो रस्सा शिजवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपले गरवलेल्या माशाचं कालवण इथे तयार झालेलं आहे. धन्यवाद.